लोकसभा रायगड मतदारसंघाच्या आढावा बैठकीनिमित्त चेंढरे आणि अलिबाग शहर अशी एक छोटेखानी सभा आपण आढावा बैठक घेतली आणि या सभेसाठी सगळ्यांचे दमदार आमदार जे सध्याचे आपल्या ह्या महायुतीचे अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघाचे हेडमास्तर आहेत असे आमदार महेंद्र दळवी साहेब, महेश मोहिते, राजाभाई बगडी साहेब, आमचे ऋषिकांत दादा, आशिष दादा, कवळे भाऊ, प्रवीण दादा, तुळपुळताई, सगळ्या नाईक मॅडम आणि सगळ्यात आमच्या आमच्या पक्षाच्या, राष्ट्रवादीच्या, बीजेपीच्या आणि रानडे दादा सगळेच, आणि तसंच इथे जमलेले तिन्ही पक्षाचे नव्हे तर चार चारही पक्षाचे कार्यकर्ते, कारण आता कालच आपल्या युतीमध्ये मनसे सुद्धा आली. तर सगळ्यांना खरोखर एक नम्रतेची विनंती करतो की एवढ्या दिवस आपण एकमेकांची उणीधुणी काढत बसलो, कारण पहिल्यांदाच अशी काहीतरी एक वेगळी युती आहे. गेल्या पाच वर्षापूर्वी तटकरे साहेब काँग्रेस आणि शेका पक्ष अशा आघाडीमधून निवडून गेले होते. त्यानंतर हे इलेक्शन आता असं आहे की काँग्रेस आणि शेका पक्ष ज्यांच्यासाठी आज काम करतात ते आहेत अनंत गीते साहेब. अनंत गीते साहेब गेल्या सहा सहा वेळा आपल्या ह्या मतदारसंघातना निवडून गेले होते, पण सहाच्या सहा वेळा अलिबागसाठी त्यांनी कोणत्याही प्रकारचं आजपर्यंत काम केलं नाही आणि ते खरोखर काम न करता पुन्हा एकदा ते आपल्या मतदारसंघामध्ये निवडणुकीसाठी उभे आहेत. परंतु गेल्या पाच वर्षामध्ये आताच माझे राष्ट्रवादीचे अध्यक्ष नरेंद्र भगत यांनी सांगितलं की तटकरे साहेब गेल्या पाच वर्षापूर्वी आपल्या ह्या मतदारसंघात निवडून गेले. निवडून गेल्यानंतर आता ह्यांनी सांगितल्याप्रमाणे माझा अंदाज की ह्या मतदारसंघामध्ये करोडो रुपयाची कामं तटकरे साहेबांनी केली, जास्तीत जास्त निधी ह्या देण्या मतदारसंघात देण्याचा प्रयत्न केला. इथलं विठ्ठल मंदिर असो किंवा तुमचं आता हा म्हणाले वेशवीच्या डोंगरावरचं मंदिर, दत्त मंदिर असो, असे अनेक मंदिर ह्यांना निधी देण्याचा प्रयत्न केला. पर्यटनमध्ये जर बघा बघाल तर मान्य मंत्री आदिती तटकरे यांनी तर भरघोस निधी या पर्यटनासाठी आपल्या विभागात आलेला आहे. आपला विभाग जसं म्हणाल तर पर्यटनावर अवलंबून असलेला विभाग आहे. गेल्या पाच वर्षात येथील आमदार, आपले सगळ्यांचे आमदार दळवी साहेब, मी गेल्या दोन ते तीन दिवस त्यांच्याबरोबर सगळ्या मिटिंगला हजर आहे. सकाळची मिटिंग थोडीशी ले लेट झालो एका कामास्तव, त्यामुळे होतो, बाकी सगळ्या मिटिंगला हजर आहे. एक चार दिवसापूर्वी आम्ही मुरुडला गेलो होतो. मी आता हे पुन्हा तिसऱ्या मिटिंगमध्ये रिपीट करतोय. रिपीट करण्याचं कारण का, तर जो काम करतो त्याच्या पाठी आपला अलिबाग तालुक्याने पाठी झालं पाहिजे असं माझं स्वतः वैयक्तिक म्हणणं आहे.
मी परवा मुरुडला गेलो, त्याला चाळीस वर्षापूर्वी जो रखडलेला रस्ता होता हे त्यांनी नाही तर तिथल्या लोकांनी सांगितलं की दादा हा रस्ता चाळीस वर्षापूर्वी कोणीतरी केला होता. तो चाळीस वर्षापूर्वी रखडलेला रस्ता अलिबाग ते मुरुड रस्ता आज बघाल तर जवळजवळ सत्तर टक्के रस्ता पूर्ण झालेला आहे, अजून तीस टक्के बाकी आहे, तो नक्की होईल. पर्यटनाच्या बाबतीत बोलाल तर आमदारांनी आपल्या तालुक्यामध्ये पंधराशे कोटी निधी आणला असं जाहीर करायला काय हरकत नाही, कारण महेश मोहितेंनी सांगितलं होती की आमदारांनी पंधराशे कोटी निधी आणला. आणि आपण स्वतः बघितलं की मुरुडमध्ये आम्ही त्या दिवशी होतो, आम्ही बऱ्याच ठिकाणी बैलगाड्या, क्रिकेट, कबड्डी, व्हॉलीबॉल सगळ्या क्षेत्रामध्ये असतो आणि त्याच्यामुळे आम्ही नेहमी एकत्र भेटतो. त्या मुरुडमध्ये समुद्र किनाऱ्यावर माझ्यामध्ये साडे अकरा की बारा कोटी रुपयाचा निधी खर्च करून अतिशय सुंदर समुद्र किनारा त्यांनी मुरुडचा बनवलेला आहे. आणि काम जर करणार असेल तर त्याच्या पाठी माणसांनी नक्कीच उभं राहिलं पाहिजे. आणि ते सुद्धा आदरणीय तटकरे साहेबांचे म्हणजे त्यांच्या शाळेत शिकलेले चेले आहेत, तटकरे साहेब त्यांचे गुरु आहेत हे ते नेहमी सांगतात. आम्ही सुद्धा गेल्या तेवीस वर्ष आपले सगळ्यांचे माजी आमदार मधुर ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ते काम केलं होतं. गेल्या दोन वर्षापूर्वी मी पक्ष सोडून तटकरे साहेबांचा हात पकडला आणि तटकरे साहेबांच्या आशीर्वादाखाली गेल्या दोन वर्ष ह्या तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची धुरा सगळ्यांच्या साथीने सांभाळतोय. की आमच्याकडे काही असं जुनं नवं असं काय वाद नाही. एकदा साहेबांनी सांगितलं की आम्ही कामाला लागतो. साहेबांनी सांगितलेलं आहे मला की आमदार साहेब जो आदेश देतील त्याचा फॉलोअप करणं आहे. आपल्यासोबत महेश मोहिते आता बीजेपी, संपूर्ण बीजेपी जे सगळे समोर बसले अगदी जोमाने कामाला आले, कारण आता तटकरे साहेबांना मत म्हणजे मोदी साहेबांना मत हे नक्कीच गणित आहे. मागच्या पाच वर्षापूर्वी मोदी साहेबांच्या लाटेमध्ये सुद्धा तटकरे साहेब ह्या तालुक्यात निवडून गेले होते. परवाच आम्ही बसलो होतो, अभि राणे, मिलिंद कवळे आम्ही सगळे बसलो होतो आणि बसल्यानंतर असाच एक विषय झाला की साहेब विजयाचं गणित कसं काय, म्हणजे आमदार साहेब नव्हते पण आम्ही एक असा विषय त्यांनी काढला, त्याला शंका होती की विजयाचं गणित कसं काय, की गेल्या टायमाला आपल्याकडे शेतकरी कामगार पक्ष सोबत होता आणि शेतकरी कामगार पक्षाची सव्वा लाख दीड लाख मतं होती. त्यांना साहेबांनी सांगितलेलं गणित आहे ते मी त्यांच्या वतीने त्यांचा एक त्यांच्या पक्षाचा अध्यक्ष या त्यांनी लोक तुमच्या नाव मांडतो, कारण लोकांनाही संभ्रम आहे की बाबा अरे गेल्या टायमाला शेकापक्ष होतं की शेकापक्ष सर्वकडे असं दाखवतंय. आता काल खारीपाडातली मिटिंग झाली, आता आजच्या आज काहीतरी फोटो आले त्या खुर्च्या रिकाम्या. आता काल तुम्ही सगळ्यांना बघितलं, आमदार साहेबांना बघितलं, आम्ही उठून जायच्या, आपण सगळे उठून जायच्या आधी पब्लिक एवढी बाहेर थांबली होती की आपण उठून जायच्या आधी जाऊन खुर्च्या भरल्या होत्या अगदी जेवणाच्या पण. म्हणजे लोक कसे आहे की अजूनही आता आपली जी काय सध्या आघाडी झालेली आहे, सॉरी महायुती झालेली आहे. ही युती अजून अजून लोकांना माहिती नाही. तर शहरामध्ये तुम्ही इथं आला तर तुमचे इथले सगळे लोक सुज्ञ आहेत, सुशिक्षित आहेत, शिकलेले आहेत, परंतु आमच्या आमच्या विभागातले लोक आहेत अजून तेवढे सुशिक्षित नाही आहेत किंवा थोडासा विभाग आमचा पाठी पडलेला आहे. इथे अनेक कंपन्या आहेत, आर सी एफ सारखी कंपनी आहे, गेल सारखी कंपनी आहे, उसरची एच पी कंपनी आहे. त्यामुळे इथल्या लोकांना काहीतरी रोजगार आहे, तसं पर्यटनाचं मोठं साधन आहे. त्यामुळे इथला माणूस हा सुज्ञ आहे, सुशिक्षित आहे, शिकलेला आहे. परंतु आमचं थोडंसं खारीपाडामध्ये आज जरा सगळ्या ग्रुप चालू होतं सकाळपासून. आम्ही मी पण त्याच्यातनं त्या थोडा डिस्टर्ब होतो की बाबा ते काही खुर्च्या रिकाम्या असं तसं सगळं शेका पक्षाचं रोज काही चालू आहे. म्हणजे आज तो पक्ष संपायला आलाय. गेले पारंपरिक गेल्या गेल्या म्हणजे माझ्या आयुष्यात मी गेल्या तीस पस्तीस वर्ष संबंध आल्यापासून बघतोय की शेतकरी कामगार पक्ष आणि काँग्रेस हे पारंपरिक शत्रू असायचे, म्हणजे ह्या राजकीय, परंतु ते कुठेतरी पाठी पडले, लुप्त झाले बोलायला हरकत नाही. आणि आता त्यांची जागा सध्या आपल्या शिवसेना, बीजेपी, राष्ट्रवादी काँग्रेस यांनी घेतलेली आहे. आणि आता आपण नशिबाने आपण सगळे आपसमध्ये भांडण करण्याच्या ऐवजी आपण सगळे एकत्र आहोत. त्यामुळे तटकरे साहेबांचा जो विजय आहे तो फार काही आता लांब राहिला असं म्हणायला काय हरकत नाही. आता ह्या इलेक्शनला तटकरे साहेब एकदा निवडून आले की शंभर टक्के मोदी साहेबांच्या सरकारमध्ये ते मंत्री होतील ह्यात तीळ मात्र शंका नाही. कारण निवडून गेलेल्या खासदाराला नक्की मंत्रिपद मिळतं, हा माझा अनुभव आहे. मी ते गणित थोडं सांग बोलताना राहून गेलं सांगायचं, गेल्या इलेक्शनला आदरणीय आमदार साहेब आणि बीजेपी ही तटकरे साहेबांबरोबर नव्हती. गेल्या इलेक्शनला आमदार साहेबांनी इथे एक लाख दहा हजार मतं मिळाली. एक लाख दहा हजार मतं ह्या मतदारसंघातली आमदार साहेबांची आणि बीजेपीची ही तटकरे साहेबांच्या सोबत आता वाढलेली आहे. इथून गेल्यानंतर पेणची जी मतं आहेत रविशेठ पाटलांची, ती जवळजवळ लाख सव्वा लाख मतं तटकरे साहेबांबरोबर आता आता वाढली. त्याच्यानंतर तुम्ही महाडमध्ये गेलेत तर महाडचे आदरणीय आपले गोगावले साहेब त्यांची लाख सव्वा लाख मतं आपल्या साहेबांना वाढलेली आहेत. आणि तसेच योगेश कदमांची लाख सव्वा लाख मतं आपल्याकडे वाढली. जवळजवळ पाच लाख मतं ही गेल्या निवडणुकीपेक्षा ह्या निवडणुकीमध्ये जास्त वाढलेली आहे. तर ह्या निवडणुकीमध्ये आता तटकरे साहेबांचा विजय अतिशय सोपा आहे. म्हणजे ह्या इलेक्शनला आपण जे कोण मतदान करणार आहोत ते नक्कीच फुकट जाणार नाही आहे, ते मतदान सार्थ जाणार लागणार आहे. आणि ह्या अलिबाग तालुक्याचा विकास जर आपल्याला करत असेल तर सगळ्यांनी अगदी कळकळीची विनंती आहे, सगळी उणी तुणी बाजूला ठेवून एक मतांनी येत्या अठरा तारखेला फॉर्म भरायला यायचं आहे. आणि अठरा तारीख झाल्यानंतर सात तारखेला घड्याळाच्या चिन्हासमोर बटन दाबून तटकरे साहेबांना अगदी भरघोस मतांनी निवडून द्यायचं आहे. साहेबांच्या बरोबर आदरणीय आमदार साहेबांचे हात सुद्धा बळकट करायचे आहेत, आपले सगळ्यांच्या पक्षाचे हात बळकट करायचे आहेत. एवढं बोलतो. येथे माझा मतदारसंघ नाही आहे, मी दुसऱ्या मतदारसंघात आहे. तुम्ही सगळ्यांनी इथे मला बोलायची संधी दिली त्याबद्दल सगळ्यांचा आपला जाहीर आभारी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महायुती.